श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतात, राजा, ततो जगन्मंगलमच्युतांश समाहितं शूरसुतेन देवी दधार सर्वात्मकमात्मभूतं काष्ठा यथानंदकरं मनस्तः. जगाचं मंगल करणाऱ्या सर्वात्मक आणि आत्मरूप भगवंताच्या अंशाला वसुदेवांनी मनाने प्रदान केल्यानंतर जशी पूर्व दिशा चंद्राला धारण करते, त्याचप्रमाणे देवकीने विशुद्ध मनानेच भगवंताला धारण केलं. इथे भौतिक शरीराचा काहीही संबंध नव्हता. राजा, सा देवकी सर्व जगन्निवास निवासभूता नितरान्न रेजे. एखाद्या घड्यामध्ये बंद केलेल्या दिव्याचा प्रकाश किंवा आपली विद्या दुसऱ्याला न देणाऱ्या गर्विष्ठ ज्ञानाच्या श्रेष्ठ विद्येचा प्रकाश जसा सगळीकडे पसरत नाही, त्याप्रमाणे कंसाच्या कारागृहात बंद असलेल्या देवकीचा सुद्धा प्रभाव जगन्निवास तिच्यामध्ये राहत असूनही लोकांना जाणवला नाही. हा आनंद बाहेर प्रगट न करता देवकी अंतर्मनातच तो अनुभव घेत होती. राजा, देवकीच्या अंतरंगात भगवंत विराजमान झालेले होते. तिच्या चेहऱ्यावर पवित्र हास्य होते आणि तिच्या शरीराच्या कांतीने कारागृह झगमगत होते. कंसाने जेव्हा तिला पाहिलं तेव्हा तो मनात म्हणू लागला की यावेळी माझे प्राण घेणारे विष्णूच हिच्या गर्भामध्ये आहेत, कारण यापूर्वी देवकी अशी कधीच दिसत नव्हती. आता या बाबतीत मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. देवकीला मारणं तर उचित होणार नाही, कारण स्वार्थासाठी वीर पुरुष आपला पराक्रम कलंकित करीत नाही. शिवाय ही स्त्री असून माझी बहीण आहे, तसंच गर्भवती आहे. हिला मारल्याने माझी लक्ष्मी आणि आयुष्य तात्काळ नष्ट होणार आहे. मग आणखीन माझी अपकीर्ती होईल.
जो अत्यंत क्रूरपणे वागतो तो माणूस जिवंत असूनही मेल्यासारखाच आहे. त्याच्या मृत्यूनंतर लोक त्याला शिव्या शाप देतात. इतकंच नाही तर तो देहाभिमान्यांसाठी योग्य अशा नरकात निश्चित जातो. राजा, कंस जरी देवकीला मारू शकत होता तरीसुद्धा तो स्वतःच या अत्यंत क्रूर विचारांपासून परावृत्त झाला. आता भगवंताच्या बद्दल दृढ वैरभाव बाळगणारा तो त्याच्या जन्माची वाट पाहू लागला. भगवत सानिध्यामुळे त्याचे दुष्ट विचार आपोआप मावळायला लागले. आता उठता बसता खाता पिता जागेपणी झोपेत आणि चालताना फिरतानाही नेहमी भगवंताचे विचार त्याच्या डोक्यामध्ये यायला लागले. त्याला आता सगळीकडे भगवंत दिसायला लागला. ब्रह्मा भवश्च तत्रैत्य मुनिभिर्नारदादिभिः देवैः सानुचरैः साकं गिरिभिर्वृषणमैडयन्. भगवान महादेव, ब्रह्मदेव, सर्व देवता आणि नारदादी ऋषी तिथे आले आणि भगवंताची स्तुती करायला लागले. देव म्हणायला लागले, राजा, सत्यव्रतं सत्यपरं त्रिसत्यं सत्यस्य योनिर्निहतं च सत्ये सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्नाः. प्रभो, आपण सत्य संकल्प आहात. सत्य हेच आपल्या प्राप्तीचे श्रेष्ठ साधन आहे. सृष्टीच्या पूर्वी, प्रलयानंतर आणि सृष्टी असताना या तिन्ही वेळी आपणच सत्य आहात. म्हणून असत्य सृष्टी सत्य वाटती. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश या पाच भासमान सत्यांचे आपणच कारण आहात आणि अंतर्यामी रूपाने त्यांच्यामध्ये विराजमान सुद्धा आहात. आपण या दृश्यमान जगाचे आधार आहात. आपणच मधुर वाणी आणि समदृष्टीचे प्रवर्तक आहात. भगवन, आपण केवळ सत्य स्वरूप आहात. आम्ही सर्वजण आपणास शरण आलोय. हा संसार एक सनातन वृक्ष आहे. एक प्रकृती ही वृक्षाचा आधार आहे. सुख आणि दुःख ही याला दोन फळं आहेत. सत्व, रज आणि तम ही तीन मुळं आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार रस आहेत. कान, त्वचा, नेत्र, जीभ आणि नाक हे याला जाणणारे पाच प्रकार आहेत. उत्पन्न होणे, स्थिर असणे, वाढणे, बदलणे, क्षय होणे आणि नष्ट होणे हे याचे सहा स्वभाव आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र अशा सात धातू या वृक्षाच्या साली आहेत. पंचमहाभूत, मन, बुद्धी आणि अहंकार या आठ फांद्या आहेत. याला मुख, डोळे, कान, नाक, गुद, शिस्न अशी नऊ दारं आहेत.
आणि प्राण, अपान, व्यान, उदान, समान, नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे दहा प्राण याची दहा पानं आहेत. या संसाररूपी वृक्षावर जीव आणि ईश्वर हे दोन पक्षी राहतात. या संसाररूप वृक्षाच्या उत्पत्तीचा आधार एकमात्र भगवान आपणच आहात. आपल्यामध्ये याचा प्रलय होतो आणि आपल्या कृपेनेच याचे रक्षण सुद्धा होते. ज्यांचे चित्त आपल्या मायेने झाकले गेले आहे तेच उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करणाऱ्या ब्रह्मदेव आदी देवांना अनेक रूपात पाहतात, ज्ञानी नव्हेत. आपण ज्ञानस्वरूप आत्मा असून चराचर जगाच्या कल्याणासाठीच अनेक रूपं धारण करता. आपली ती रूपं विशुद्ध सत्वमय असून ती संतांना सुख देणारी आहेत, दुष्टांचे अकल्याण करणारी आहेत. हे कमलनेत्र भगवान, सर्व पदार्थ आणि प्राण्यांच्या आश्रयस्वरूप आपल्या रूपात पूर्ण एकाग्रतेने आपले चित्त लावू शकणारे आणि आपल्या चरणकमलरूपी जहाजाचा आश्रय घेऊन या संसार सागराला वासराच्या खुराने पडलेला खड्डा ओलांडावा तसं सहजपणे पार करणारे लोक विरळच आहेत. संतांनी हाच मार्ग पत्करलाय. हे प्रकाशरूप परमात्मा, आपले भक्त जगाचे खरे हितैषी आहे. ते स्वतः तर या भयंकर आणि कष्टाने पार करता येण्यासारख्या संसार सागराला आपल्या चरणकमलांच्या नौकेने पार करतातच, पण इतरांच्या कल्याणासाठी ती इथेच ठेवतात, कारण आपण भक्तांवर अनुग्रह करणारे आहात, म्हणून आपले भक्त आपले चरणकमल याच ठिकाणी ठेवतात. हे हरे, आमच्या भाग्यामुळे सर्वेश्वर अशा आपल्या अवताराने आपल्या चरणरूप पृथ्वीचा भार नाहीसा झाला. प्रभो, आम्हाला आपल्या सुंदर चरणकमलांनी विभूषित झालेली पृथ्वी पाहायला मिळणार आणि आपल्या कृपेने स्वर्गलोकही कृतार्थ झालेला पाहायला मिळणार, हे आमचं केवढं सौभाग्य आहे. हे प्रभो, आपण अजन्म असून जन्म घेता, याचे कारण ही आपली एक लीला आहे असेच आम्हाला वाटत राहते, कारण हे नित्यमुक्त जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय हे आपल्यावर अज्ञानामुळे आरोपित केले जातात. प्रभो, आपण जसे अनेक वेळा मत्स्य, हयग्रीव, कूर्म, नृसिंह, वराह, हंस, राम, परशुराम आणि वामन अवतार धारण करून आमचे आणि तिन्ही लोकांचे रक्षण केले, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा पृथ्वीचा भार हलका करावा. हे यदुश्रेष्ठा, आम्ही आपल्या चरणांना वंदन करतोय. राजा, देवांनी भगवंताची अशी स्तुती केलीच, पण देव देवकी मातेला म्हणतायत की हे देवकी माते, आपल्या उदरामध्ये आम्हा सर्वांचे कल्याण करण्यासाठी स्वतः भगवान पुरुषोत्तम आपल्या शक्तींसह आले आहेत.
केवढी मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता आपण मृत्यूच्या दारी असलेल्या कंसाला अजिबात भिवू नका. आपला पुत्र यदुवंशाचे रक्षण करेल. शुकाचार्य म्हणतात, राजा, ब्रह्मदेवादी देवांनी ज्यांच्याविषयी निश्चितपणे काही सांगता येत नाही अशा भगवंताची अशी स्तुती केली आणि ते स्वर्गाकडे गेले. तेव्हा अथ सर्व गुणोपेत काल परमशोभनः. नंतर जेव्हा सर्व गुणांनी युक्त अशी अतिशय उत्तम वेळ आली तेव्हा रोहिणी नक्षत्र होते. आकाशातील सर्व नक्षत्र, ग्रह आणि तारे सगळे शुभ ठिकाणी होते. दिशः प्रसेदुर्गगनन निर्मलोडुगणोदयम मही मंगलभूयिष्ठ पूरग्राम व्रजाकरा. त्यावेळेला दिशा प्रसन्न होत्या. आकाशामध्ये तारे तेजाने झगमग झगमग करत होते. पृथ्वीवरची शहरं, गावं, गवळीवाडे आणि खाणी अत्यंत मंगलमय झाल्या होत्या. नद्या प्रसन्न सलिला हृदा जलरुह श्रियः. नद्यांचं पाणी स्वच्छ झालं होतं. सरोवरांमध्ये कमळ उमलली होती. वनातील वृक्षांच्या रांगा फुलांच्या गुच्छांनी लहडल्या होत्या. त्यावर पक्षी किलबिल किलबिल करीत होते, तर कुठेतरी भ्रमण गुणगुण करत होते. पवित्र आणि सुगंधी वारा आपल्या स्पर्शाने लोकांना सुखी करीत वाहत होता. ब्राह्मणांच्या अग्निहोत्रांचे कधीही न विझणारे अग्नी कंसाच्या अत्याचारांनी विझले होते, ते यावेळेला प्रज्वलित झाले. असुरांचा नाश इच्छिणाऱ्या सज्जनांची मन एकदम प्रसन्न झाली. अजन्मा जन्माला येण्याची वेळ आली तेव्हा स्वर्गामध्ये देवतांच्या दुंदुभी वाजायला लागल्या. किन्नर आणि गंधर्व गाऊ लागले. सिद्ध आणि चारण स्तुती करू लागले आणि विद्याधरांच्या स्त्रिया अप्सरांबरोबर नाचू लागल्या. देव आणि ऋषी आनंदित होऊन पुष्पवर्षाव करण्याच्या मनस्थितीमध्ये आकाशामध्ये जमले. पाण्याचे भरलेले ढग समुद्रावर जाऊन सौम्य गर्जना करू लागले. जनार्दनांच्या अवताराची वेळ जवळ येत होती. राजा, भगवंतानी अवतार धारण करण्याची वेळ ठरवली ती कोणती? निशिथे तम उद्भूते जायमाने जनार्दने देवक्यां देवरूपिण्यां विष्णू सर्व गुहाशयः. भगवंताच्या अवताराची वेळ श्रावण मास, वद्यपक्ष, अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, सगळीकडे अंधकाराचं साम्राज्य पसरलेलं. त्याचवेळी सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असणारे भगवान विष्णू देवरूपिणी देवकीच्या ठिकाणी पूर्व दिशेला पूर्वचंद्राचा उदय व्हावा त्याप्रमाणे प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, बोला गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, हे गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. तमद्भुतं बालकमम्बुजेक्षणं चतुर्भुजं शंखगदायुधायुधं श्रीवत्सलक्ष्मं गलशोभिकौस्तुभं पीतांबरं सांद्रपयोदसौभगम. वसुदेवांनी पाहिलं की त्यांच्यासमोर एक अद्भुत बालक आहे. त्याचे नेत्र कमलाप्रमाणे असून त्याला चार हात, त्याने हातांमध्ये शंख, गदा आणि चक्र, उत्कृष्ट आयुध घेऊन वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह असून गळ्यामध्ये कौस्तुभमणी झगमगत धारण केलाय. पावसाळ्यातील मेघांप्रमाणे सुंदर श्यामल शरीरावर मनोहर पीतांबर झळकत आहे. मौल्यवान असे वैडूर्यमणी जडवलेले किरीट आणि कुंडल यांच्या तेजाने दाट कुरळे केस चमचमत आहेत. चमकणारा कंबरपट्टा, दंडावर बाजूबंद आणि मनगटांमध्ये कंकण यांनी तो मुलगा शोभून दिसतोय. पुत्राच्या रूपाने स्वतः भगवंत आले आहेत हे पाहताच वसुदेवांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. श्रीकृष्णांचा अवतार झाला या अत्यानंदाच्या भरात त्यांनी त्याच वेळेला ब्राह्मणांना दहा हजार गायी दान देण्याचा मनामध्ये संकल्प केला. परीक्षिता, भगवान श्रीकृष्ण आपल्या अंगकांतीने जन्मगृहात झगमगाट करीत होते. वसुदेवांना भगवंताचा प्रभाव माहीत असल्याने त्यांची सर्व भीती नाहीशी झाली. आपली बुद्धी स्थिर करून त्यांनी परमपुरुष भगवंताच्या चरणावर आपलं मस्तक नमवलं आणि हात जोडून ते भगवंताची स्तुती करू लागले. भगवंत आणि वसुदेव यांच्यामध्ये संवाद झाला. तो कशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.